या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी 30 ऑक्टोबर रोजी दुपारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. याप्रसंगी महापालिकेतील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी माननीय पालिका आयुक्तांनी मालमत्ता कर तसंच आगामी निवडणुकांमधील आरक्षण, अतिवृष्टीमुळे शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे यासह अन्य महत्त्वाच्या बाबींवर चर्चा करत अधिक माहिती दिली. नागरी समस्या निवारण करण्याचं काम तत्परतेनं महापालिका प्रशासन करत असून यंदा अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर देखील तोडगा काढण्याकरिता शहरात ठिकठिकाणी पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीनं काम सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
तर ह्यापूर्वी बी आपण सर त्याचा सर्वे घेतलेला होता. शहरातल्या गेल्या वर्षभरात, 1.5 वर्षात, 2 वर्षात झालेले रस्ते जे आहेत ते पूर्णपणे खराब झालेले होते. निकृष्ट दर्जाचे झालेल्या कामांची आपण सर्वे करणार आहेत असं सांगितलं होतं थर्ड पार्टी. तर त्याचा काय अहवाल आला, रिपोर्ट आला, काय नेमका काय कारवाई झाली त्याला?
कशाचं?
त्या रस्त्यांच्या याच्यामध्ये.
नाही, आता बघ, हे जे खड्डे आहेत का नाही, हे रेग्युलर आपल्या पावसाळ्यामध्ये रस्ते खराब होतात का नाही, त्याच्यामध्ये आता ॲक्टिव्हिटी मॅडम फक्त कधीपर्यंत होईल एकदा सांगा.
आठवडाभरात आपण आता झोनाची अजून हेड ऑफिसचे काम पूर्ण होतील.
कारण आपण आहे ना, म्हणजे हेड आणि झोनचे एकत्र आहे, तर साधारणतः एक आठवडाभरामध्ये प्रक्रिया सुरू होईल हे. आणि ह्याच्यामध्ये ह्यावेळेस पावसाचं प्रमाण पण जास्त असल्यामुळं आपण मागं आपण गणपतीच्या आधी एकदा घेतला होता हा ड्राईव्ह, पण त्यानंतर परत झालेले कामंसुद्धा उखडले ते है ना, त्यामुळे ते बरंच आहे, म्हणजे त्यात ठीक आहे, ते पावसाचा पण इम्पॅक्ट आहे.
दसऱ्याला पण केलं होतं सर, त्यानंतर काम खराब झालं.
यावेळी पालिका आयुक्त, महापालिकेचे अधिकारी आणि विविध प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.